भैया, काय सांगा ह्याची किंमत?
31.
एक दाती कशी आहेत?
चार चार.
चार चार आहेत का? बरं बरं. मित्रांनो, बघून घ्या, सारखा जोड आहे एकदम. दाताला चार चार दात आहेत. एकदम जबरदस्त जोड आहे, बघून घ्या. शिंगाला पूर्ण, खांद्याला पूर्ण, पायामध्ये पूर्ण, मागून पडून बघून घ्या.
हा, चार चार बघितलं.
भैया, गरीब आहेत का बैल?
गरीब आहे, कामाला लावून पाहिजे.
बरं, मारण्याची गॅरंटी आहे का?
समजी खात्री मारण्याची, कामाची.
बरं, पूर्ण गॅरंटी राहील.
हो.
काय जरी मारला, काय झालं, वापस घेणार.
हो.
बरं, 31 सांगायली. बरं, फायनल काय होईल यांची किंमत? फायनल काय होईल यांची किंमत?
फायनल आता गिऱ्हाईकावर राहते.
गिरायका सौद्यात होऊन जाईल कमी जास्त. बरं, तरी आपली काही इच्छा काय, कुठपर्यंत सोडायची फायनल?
फायनल सोडायची 1.15ला.
1.15ला. ठीक आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
8459.
8459.
62.
65.
4319.
4319. नाव काय आपलं?
विजय शेडू शेडके.
गाव?
राहणार पेनूर, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
ठीक आहे. नमस्कार भैया, कोण्या गावचे आपण?
नमस्कार. दैठणा.
दैठण्याची का?
हां.
बरं बरं. नाव काय आपलं?
बालाजी रामभाऊ पवार.
पवार. बरं बरं. आज किती बैल आणलीत आपण?
बैल 10.
10 बैल आणलीत का? बरं बरं बरं. ह्या जोडीत काय सांगायची किंमत?
ह्याची 21.
21 सांगायली. मित्रांनो, बघून घ्या, देवणीमध्ये आहे हे जोड. दाती कसं आहेत?
दोन दोन आहे.
दोन दोन झाले आहेत. कामाला कसं आहे?
लावून द्यायची.
लावून देणार ना? मारण्याची गॅरंटी आहे का?
समजी गॅरंटी, काहीच अडचण नाही.
ह्या समोरच्या जोडाची?
ह्याची 31 सांगा.
31 सांगायली तर. दाती कशी ती?
चार चार आहे.
चार चार झाले आहेत. बरं, कामाला कसं जोड आहे?
समजे लावून लावून.
पूर्ण गॅरंटीची राहील.
पूर्ण गॅरंटी.
बरं, फायनल काय होईल यांची किंमत?
आता घेणाराच्या मना आल्या कमी जास्त होईल.
बरं, सौद्याला होतील कमी जास्त.
हो.
सौद्याला कमी जास्त करणार. बरं, ह्या समोरच्या जोडाची?
ह्याची 31.
दाती कशी ते?
हे चार चार.
चार चार झाले इथं. बरं, मार्के काही?
काहीच नाही, कोणतीच अडचण नाही.
कुठं बट्टा काय आज बैला काही?
समजा बट्टा असला तर वापस.
वापस घेणार. मित्रांनो, बघून घ्या, देवणी जोड आहे.
हो.
समोरचा जोड लाल,
ह्याची 31. एकाची 75.
ह्याची काय सांगायली?
ह्याची 31.
31. दाती कशी ते?
हे सहा सहा आहे.
दोन्ही सहा सहा झाले आहेत का?
हो.
हे कसं आहे कामाला?
कामाला चांगली.
बरं, चांगलीत ना?
हो.
बरं, मार्का काही?
मार्का फिरका समजा वापस.
वापस घेणार काही जरी अडचण आहे तरी. हे समोरच्या जोडाची?
ह्याची 1.60.
1.60 सांगायली. बरं, दाती कशी ते?
सहा सहा आहे.
दोन्ही सहा सहा झाली इथं. बरं, कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी आहे का यांची?
पूर्ण गॅरंटी.
मारला काय झालं तर वापस घेणार. ठीक आहे.
होय, मग नंबर सांगा चालू.
मित्रांनो, बघून घ्या, अशा प्रकारे यांच्याकडे आज दावणीला बैल आहे इथं. नाव आपला नंबर सांगा.
7666.
7666.
460032.
460032. नाव काय आपलं?
बालाजी पवार.
ठीक आहे. मित्रांनो, बघून घ्या, मागून पुढून तुम्हाला पूर्ण दाखवतो बैल. यांच्यावाली ही दावण आहे आज आणि अशा प्रकारे त्यांच्याकडे बैल आहेत आज. लाल कंधारी काय आहे, देवणी काय आहे.
फुल तयारीचे आहे तर पूर्ण पायामध्ये ह्याच्यामध्ये बघून घ्या, मागच्या पुढच्या पायामध्ये बघून घ्या मित्रांनो, पुढच्या पायामध्ये मागच्या पायामध्ये. पलीकडे लाल कंधारी जोड आहे, या साईडला देवणी जोड आहे यांच्यावाले. नमस्कार मामा, कोण्या गावचे आपण?
नमस्कार. मरडसगाव.
मरडस गावचे का?
हां
बरं, आज खिल्लार बैल आणला का आपण?
हो.
बरं बरं, हे दाताला कसे आहेत बैल? बरं, जुटलेत का आता?
जुटले तर. हो.
बरं, काय सांगाय जोडीची किंमत?
1.10.
1.10. बरं, कामाला कसं आहे जोड?
चांगले.
चांगले आहेत ना?
हो.
बरं, मारण्याची गॅरंटी आहे का यांच्यावर?
Guarantee, guarantee, full guarantee.
Full guarantee. मारला काय झालं वापस घेणार का आपण?
वापस घेणार.
ठीक आहे मित्रांनो, बघून घ्या, खिल्लारमध्ये जोड आहे यांच्यावाला, सारखा जोड आहे पूर्ण, मागून पूर्ण पायामध्ये शेपटीला पूर्ण बघून घ्या, एकदम जबरदस्त जोड आहे, टॉप क्वालिटीमधला, फुल गॅरंटी आहे.
फुल गॅरंटी.
बरं, किमतीला काय होतील फायनल यांची?
होईल बैठकीला बसल्यावर कमी जास्त होईल.
कमी जास्त होतील.
हो.
बरं, मोबाईल नंबर सांगा मग एकदा.
9764 27 85 49 49.
97 64 27 85 49. बरं, किमतीला आल्या जमून देणार ना?
हो, जमू द्या ना.
ठीक आहे ठीक. मामा काय सांगायला यांची किंमत?
41.
1.40 सांगायले का? दाती कशी ती?
आता आले तर.
हातात नेटके आले आहेत का?
हा, आता आले.
बरं, कामाला यायला कसं आहे जोडी?
नंबर एक आहे.
हा, नंबर एक आहेत का?
नंबर एक आहे
बरं बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे, मोठ्या मापा जोड आहे, बघून घ्या मागून पूर्ण पूर्ण. मोबाईल नंबर सांगा ना आपल्यावाला एकदा.
90 11 17 05 70.
90 11 17 05 70. नाव काय आपलं?
मुकुंदराव सोळंके.
ठीक आहे मित्रांनो, मागून बघून घ्या, असा जोड आहे देवणी. दाताला किती हे आता?
4 आहे.
4 झालेले का? काय सांगायचं यांची किंमत? किमतीला काय ती?
55
55,000 सांगायले का? कामाला लावलेलं आहे का?
लावलं.
बरं, याची मारण्याची गॅरंटी आहे का?
हां, संपूर्ण संपूर्ण गॅरंटी.
कामाची मारण्याची संपूर्ण गॅरंटी आहे. बरं, मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
8806 942162.
8806 94 21 62. नाव काय आपलं?
गुंटे निवृत्ती विश्वनाथ ढाळेगाव.
गाव? ठीक आहे. की बरं, किमतीला कमी जास्त होतील ना?
हो, होय ना.
काय होईल याची फायनल किंमत?
45.
45 देऊन टाकणार. बरं बरं, ठीक आहे. एकलगाच आहे ना?
मामा, काय सांगायचं जोडाची? हो, काय सांगायची किंमत?
1.25 लाख होकार बाय.
1.25 लाख सांगायली का? दाती कशी आहेत? सहा सहा दात. मित्रांनो, बघून घ्या, लाल कंधार जोड आहे, दाताला सहा सहा दात आहेत. 1.25 लाख. बरं, फायनल काय होईल याची?
फायनल 10 पर्यंत देऊन टाकायची.
1.10पर्यंत. बरं, मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
9022 59 6283.
9022 59 6283. नाव काय आपलं?
महादेव.
हां, गाव?
पोलीसवाडी.
ठीक आहे. गोरे कुठले तो? हां, कोदरीचे आहेत का? काय सांगायचं किंमत?
1,30,000.
1,30,000. दाताला?
आदत.
दोन्ही आदत आहेत का? कामाला लावली आहेत का? गरीब आहेत का गोरे? गरीब आहेत का?
तुम्हाला फोटो दाखवतो.
बरं बरं, म्हणजे गॅरंटीचे, काय अडचणच नाही.
तुम्ही नेऊन सोडून ना बघा की.
बरं बरं, मोबाईल नंबर सांगा ना आपल्यावाला एकदा.
81.
किती?
98 81.
98 81.
20 98 20.
20 98 20.
98 20.
नाव काय आपलं?
नारायण बिडगर, कोदरी.
नारायण बिडगर, कोदरी.
हे बघा, हे पोरगं.
मला लहान मुलांनी धरलेलं दिसन, पूर्ण गरीब आहेत हा. बघून घ्या, लहान मुलांनी धरलेलं आहे गोरेला. पूर्ण गॅरंटीचे आहेत मित्रांनो. हो.
पेरे कापसात दोन पाळ्या घातल्या तेव्हापासून काय आपण लावले नाही.
बरं, पेरणी कोळ पण केलेत.
त्याचा कापसात दोन पाळ्या घातल्या तेव्हापासून काही लावले नाही.
कापसात घातलेत तेव्हापासून लावलेले नाहीत.
म्हणजे का तर आम्ही नोकरला आहेत.
बरं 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 बरं, हां हां, ठीक आहे ठीक.
ते घरी आपले बांधून असते, सांभाळण्याची अडचणी असल्यामुळे फक्त.
किती बैल आणलीत आज?
बैल 11.
18 बैल आणली का? नाव काय तुमचं?
सलमान न्यूज खान पठाण.
बरं, प्रत्येक बाजारी असते का धावण आपली?
हो, प्रत्येक बाजार.
ह्या जोड्यात काय सांगितलं किंमत?
यायची 21.
21. दाती कशी ते?
आले जाते.
दाताला आलेली. बरं, कामाला कसं आहे जोड?
कामाला लावून देतो.
गरीब आहेत का?
गरीब आहे.
बरं, पूर्ण गॅरंटी आहे का?
गॅरंटी.
बरं, या समोर ह्या ह्याची काय सांगायली?
येथे
हां, एकल घ्यायची का?
याचे 65,000.
65,000. दाताला कसं आहे?
आले जाते.
दाताला आलेलं आहे. बरं, हे समोरच्या जोडाचे त्याचे काय सांगायचे?
हां, यायची 1.10.
1.10 सांगायले तर.
हो.
बरं, हे कसं आहे कामाला?
कामाला लावून देतो.
लावून देणार ना?
हो.
बरं, किमतीला बरं कमी जास्त किती होते याच्यामध्ये?
हा, कमी जास्त करू.
कमी जास्त होते का?
लाखपर्यंत देऊ टाकू.
1 लाखापर्यंत देणार. पूर्ण गॅरंटी करा याची, मारण्याची, कामाची पूर्ण.
गॅरंटी, गॅरंटी, समजी समजी गॅरंटी भेटेल.
हे बैलाची
यायचे 1.5.
1.5 सांगायची. बरं, दाती आले काही?
दाती आले. 90,000 देऊन टाकू ते.
मित्रांनो बघून घ्या, फायनल 90,000 होऊन जाईल.
हो.
1.5 सांगायली, 90ला देऊन टाकणार. ठीक आहे. ह्या जोडाची
त्याचे 1.30.
1.30 सांगायली, दाती जुळलेली असतील.
हा, आले जाती.
बरं, ह्याचे काय होईल फायनल?
हो.
बरं, 1.10.
फायनल 1.10ला देऊन टाकू.
गॅरंटी राहील का पूर्ण यांची?
गॅरंटी गॅरंटी.
हे जोड आहे का?
हो.
का इकडे दोन जोड आहे?
हे दोन्ही.
हे आहेत का? ह्याची काय सांगायची त्या जोडाची?
यायची 1.40.
1.40 सांगायली तर.
हो.
बरं, दाती आलेली असतील.
दाती आले.
मित्रांनो बघूया, मोठ्या मापात जोड आहे, सारखा जोड आहे.
हे काय होईल यांची फायनल किंमत?
त्याची 61,000.
61. हे एकलग्याची 61,000.
61,000.
दाती कसं आहे?
आले जाते.
आलेलं आहे का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा. सांगा.
सलमान विसान पठाण.
हां, आपला मोबाईल नंबर?
9699 01 28 16.
9699 01 28 16. प्रत्येक बाजार असते ना?
हो, प्रत्येक बार.
गंगाखेडमध्येच असे की दुसरा पण बाजार करता?
गंगाखेडमध्ये.
एकच. ठीक आहे मित्रांनो.
राहणार तरोडा.
बरं बरं मित्रांनो, बघून घ्या मागून पुढून बैल पूर्ण पूर्ण मोठ्या मापाचे बैल आहेत. गोरे आपल्या हे काय सांगायत गोऱ्याची किंमत?
70,000.
70,000 सांगायली. बरं, कामाला लावली का?
हां, लावेल आहे. पहिल्या कोळपे चाललेले आहेत.
बरं बरं,
आता ते
दात लावले ना आणखीन?
नाही लावायला, गोरे आहेत.
बरं, मग गरीब आहेत का बरं?
हां, गरीब आहे ते.
बरं, गाव कोणतं म्हणजे आपलं?
रिसनगाव, तालुका लावा, जिल्हा नांदेड.
रिसनगाव. बरं, किमतीला बरं कमी जास्त होऊन जातील ना?
हो, कमी जास्त.
काय होईल फायनल किंमत यांची?
60पर्यंत येईल.
60पर्यंत येणार.
हो.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9325 19 45 13.
9325 19 45 13. नाव काय आपलं?
गोरटकर गणेश चांदूर.
ठीक आहे. वया काय सांगाल किंमत?
140.
140. दाती कशी तर? 6-6 झाले का दोन्ही पण? मित्रांनो बघून घ्या, लाल कंदरमध्ये आहे, दाताला 6-6 दात, 140 किंमत सांगायची यांची. बरं, कामाला कसं आहे भया?
कामाला लावू.
कामाला लावून देणार ना? मारण्याची गॅरंटी आहे का यांच्यावाली?
हो, गॅरंटी.
बरं, यांची फायनल काय किंमत होईल बरं?
फायनल सौद्याला बसल्या होईल का?
सौद्याला बसले तरी पण एक अंदाज कुठपर्यंत सोडणार तुम्ही?
1.10 पर्यंत देतो.
1.10पर्यंत सोडणार. बरं, सौद्याला बसले त्याच्यात काय कमी जास्त होतील का आणखीन? मग फायनल 1.10.
1.10च्या कमी.
ठीक आहे मित्रांनो, बघून घ्या, फायनल 1.10 किंमत आहे यांच्यावाली. सारखा जोडी लाल कंधारीमध्ये. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
साहिल खान.
हां, मोबाईल नंबर?
97 67 46 46 09 54.
97 67 किती? 46 09 54. ठीक.